एक्सप्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचं अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल इचलकरंजी नजीक कबनूर इथं राहणारे अभिनंदन कोल्हापुरे हे फेड फेडबँक गोल्ड लोन या बँकेचे वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक म्हणून कार्यरत होते हॉटेलमधील वेटरबरोबर झालेल्या वादातून सत्तावीस ऑक्टोबरच्या मध्यरात्री त्यांचा खून झाला होता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कोल्हापूर पथकानं तातडीनं तपास यंत्रणा गतिमान करून पंकज चव्हाण रोहित कोळेकर विशाल लोंढे आणि आदित्य पोवार या चौघांना अटक केली होती त्यांना न्यायालयानं एक नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी एका अल्पवयीन मुलासही ताब्यात घेतलंय संशयितांकडे केलेल्या चौकशीत आणि प्रत्यक्ष घटनास्थळाच्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अन्य संशयितांचा पोलीस शोध घेत होते मिळालेल्या माहितीच्या आधारे कागलमधून विवेक साळुंखे आणि निपाणीतून ओंकार राऊत या संशयितांना अटक केली दोन्ही संशयितांना न्यायालयात हजर केलं असतं एक दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे पोलिसांनी या गुन्ह्यात एका अल्पवयीन मुलास ताब्यात घेतलं असून सहा जणांना अटक केली आहे त्यामुळं संशयितांची संख्या सात वर पोहोचली आहे